तुम्ही आंदोलन सुरू केलं आहे, काय आंदोलन करत आहेत, काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या ह्या आहेत, गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे पैसे आमच्या खात्यात टाका ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी होती. तर आम्ही दिनांक 17 तारखेला 17/9/2024 रोजी मी व माझे सहकारी उपोषणाला बसलो होतो. त्याच्या अनुषंगाने शासनानं त्याची दखल घेऊन गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे आणि गारपिटीचे पैसे टाकण्यास सुरू, परंतु झालं असं की ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान नाही त्यांना पैसे मिळाले. त्याचं ते झालं असं की बा ते गाव पुढारी आणि कर्मचारी यांनी संगनमत करून ते पैसे त्यांच्या खात्यात टाकले. खऱ्या अर्थानं ज्या शेतकरी बांधवाचं नुकसान आहे त्यांना नाही दिले. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बा खामगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळ याच्यासाठी की बा गेला महिनाभर झाले आमचा उडीद गेला, आमचा मूंग गेला, आमचं सोयाबीन सोंग्याचं काम नाही. आता या दळबद्री सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आम्हाला डफडे बजाव आंदोलन तेवढ्यासाठी करावं लागलं की हे जागे झाले पाहिजेत, कारण की एवढ्या कुंभकर्णासारख्या झोपेत असलेल्या सरकारला डफड्यांना आता उठतीन का नाही काय याची बी आम्हाला शंकाच आहे. म्हणून आम्ही हे डफडे बजाव आंदोलन केलं. आणि चटणी भाकर आंदोलनाचा असा एक विषय आहे की बा एक महिन्याच्या अंतरावर आपले मोठे सण आले, जसे की दसरा असेल, दिवाळी असेल, आमचं सोयाबीन आता आमच्या सोयाबीन आमचं गेलं, पिका यांना पाण्यात गेलं, उडीद गेला, मूंग गेला. आता ह्या सगळ्या गोष्टी गेल्यानंतर आम्ही खाऊ काय? म्हणून आता या शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही चटणी भाकर आंदोलन इथं करत आहे. आता आम्ही चटणी भाकर घेऊन आता इथं बसणार आहे.
मागण्या पूर्ण झाल्यास काय आंदोलन पवित्र?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तहसीलदार साहेबांना स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही 4 तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या इमारतीहून आम्ही सर्व शेतकरी बांधव उड्या घेणार आणि येणाऱ्या काळात 6 तारखेला जे उपमुख्यमंत्री इथे येणार आहेत त्यांना त्यांच्या गाडीखाली आम्ही अक्षरशः झोपणार आहे, त्यांना आम्ही गावबंदी करणार आहे. त्यांना आधी नैतिक अधिकार नाही आहे, इथं आमदार साहेबांना बी नैतिक अधिकार नाही इथं आमच्या मतात हस्तक्षेप करायचा. त्यांनी चार वर्षात काय केलं त्यांनी एक स्पष्टपणे आम्हाला सांगावं. खासदार साहेबांनी आमच्यासाठी काय केलं हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे. फक्त 4 रस्ते केले म्हणून काही विकास केला का हे आम्हाला सांगा ना तुम्ही. आमच्या शेतकरी बांधवासाठी तुम्ही केलं काय हे आमचा आमदार साहेबाला, खासदार साहेबांना आमचा प्रश्न आहे.
नमस्कार, मी विनायक दाने, गट ग्रामपंचायत संभापूरच्या अंतर्गत माझी शेती आहे. माननीय केंद्रीय मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी 2023 साली जो शेतकऱ्यांसाठी विमा मंजूर केला होता, त्यामध्ये विमा कंपनीने त्यांना असे आदेश होते की ज्यांनी क्लेम केलेला आहे अशाच शेतकऱ्यांना तुम्ही विमा आज रोजी ज्यांच्या खात्यात गेलेला आहे. पण मी क्लेम केल्यानंतरही म्हणजे 2023लाच क्लेम आहे माझा आणि मुंडे साहेबांनी आदेश दिलेला होता की ज्या शेतकऱ्यांचे लेट इंटिमेशनमध्ये तुम्ही विमा तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्यांना पण तुम्ही विमा द्या.
किती क्लास
तर ॲक्च्युली हे घोषणा फक्त कागदपत्री आणि हेच राहिलेली आहे, कारण की प्रत्यक्षात मी लेट इंटिमेशनमध्ये माझं नाव आहे, पण आज रोजी एक महिना होऊनसुद्धा माझ्या खात्याला विम्याची रक्कम जमा झालेली नाही आहे.
आणल्या ना? 18 आहेत ना? ते चटणी आणली का? एक पाण्याचा 10 रुपया पाण्याचा असा घेऊन ये बक्सा, 10 रुपये.
तर मला एवढंच सांगायचं आहे की धनंजयजी मुंडे साहेब माननीय मुख्यमंत्री किंवा बुलढाणा जिल्ह्यातले जेवढे काही आमदार आणि खासदार यांनी एक मीटिंग घेऊन की माझ्यासारखे असंख्य शेतकरी यांना डावलण्यात येत आहे, तर माझी विनंती आहे मुंडे साहेबांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना मी परत सांगू इच्छितो की माझ्यासारखे बरेचसे शेतकऱ्यांना ती विम्याची मदत मिळालेली नाही आहे. आणि हे मागच्या वर्षीचं आणि 2024मध्ये सर भरपूर नुकसान अतिवृष्टीमुळे पीक अक्षरशः जमीनवर लोडलेलं आहे, तर त्यांना यावर्षीसुद्धा विमा हा 100% मंजुरात करून आम्हा शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा एवढीच माझी मागणी आहे.
खामगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर. अरे कोण म्हणते देत नाही? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे पीक विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणते देत नाही?
संघटनेचा खामगांव तालुका ओला दुष्काळग्रस्त, खामगांव तालुका ओला दुष्काळग्रस्त. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोणता म्हणते देत नाही.
खऱ्या अर्थानं आम्हाला तुम्हाला निवेदन देण्याची गरज पडते, हे आमच्यासाठी खूप लज्जास्पद गोष्ट आहे. आणि कारण असं आहे की बा खामगांव तालुक्यात आम्ही ओला दुष्काळ गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीचे पैसे मिळण्यासाठी आम्ही 4 दिवस उपोषणाला बसलो साहेब. त्याच्या अनुषंगातून ते पैसे पडायला सुरुवात बी झाली, पण काही गाव पुढारी आणि आपले कर्मचारी वर्ग, तलाठी वर्ग जो असेल तो, त्यांनी संगनमत करून ते मागच्या वेळेस पंचनामे केलेले होते. आणि त्यात असं झालं, ज्या ज्या लोकांचं खऱ्या अर्थानं नुकसान झालं त्यांना लाभ नाही, आणि एका एका घरातले 4-4 5-5 नावाचे, ज्याचा खरोखर हरभरा गारपीटमध्ये ठोकला गेला त्याला लाभ नाही, ज्याचा कांदा गेला त्याला लाभ नाही.
कोऱ्या वावरावाल्याला पैसे भेटले, कोऱ्या वावरा
आणि ज्यांचे कोरे वावर आहेत नांगरले, त्या नांगर आता गाव कुठं येते.
त्या ढेकल्याला पैसे भेटले साहेब.
मी ई पीक पाहणी करायला उन्हाळ्यातली माझं नाव नाही, आणि ज्यांचं ई पीक पाहणी नाही त्यांचं नाव आहे, पण हे कसं काय? ई पीक पाहणी तुमच्या
आमची अशी तुम्हाला विनंती आहे साहेब, 2 मिनिटं, आमची अशी तुम्हाला विनंती आहे साहेब, तुम्ही तात्काळ त्यांची बैठक घ्या आणि आम्हाला त्या बैठकीत बोलवा. आमचे या आंदोलनातले 4-5 जण जे शेतकरी आहेत आम्हाला त्यात बोलवा आणि त्या तलाट्यांना विचारा हे असं काय, आमचे हे नावं जे आहेत आता पेंडिंग झाले ते नाव समाविष्ट करा. हे जर नाही झालं साहेब तर आम्ही 4 तारखेला उग्र आंदोलन करणार आहे. मी इमारतीतून उड्या घेणार आहे साहेब, कारण की आम्ही आता थकलो. आम्ही किती वेळ आंदोलन करायचं साहेब? आंदोलनच करायचं का आम्ही? उपाशी मारायचं का आम्ही?
कामही आम्हीच करायचं आणि उपाशी आम्हीच राहायचं.
आम्हाला जीव आहे का नाही? आणि आम्ही ज्यावेळेस आंदोलन करतो साहेब, अक्षरशः आमच्या लेकराबाकराला आम्ही उन्हात टाकून येतो साहेब. आम्हाला आमचा काहीतरी विचार करा, आम्ही किती वेळ आंदोलन करायचे? हे नाव इकडे सगळे सगळे असे इकडून या एकदा, म्हणजे एका साईडला एका साईडला
हा, इकडून द्या साहेब. घे घ्या.
तात्काळ साहेब तातडीने याच्यावर बैठक घ्या तुमचं, आणि जे नावं नाही आहे ते नावाला साहेब समाविष्ट करा. मी आज या लोकांचे हे घेऊन आलो इथं, याचा लवकरात लवकर विचार करा. हेच शिवार आणि प्लस प्रत्येक तलाठ्याचं वेगवेगळं ज्या ज्या शिवारात आहे त्याचं आम्ही दिलेलं आहे. ते तुम्ही याच्या हे ज्या ज्या शेतकऱ्यांचे नावं समाविष्ट नाही आहेत त्यांचे नावं समाविष्ट करण्यासाठी येत आहे. हे खऱ्या अर्थानं लाभार्थी पाहिजे होते. प्रत्येक शेतकऱ्याचं वेगवेगळं असतं.
एका भागात नाही आहे.
हा, एका भागात नाही, ते डिवाइड करून तुम्हाला तुमच्या जे तलाठी मंडळी ज्या दिवशी तुमची बैठक होईल त्या दिवशी तुम्हाला त्याला द्यावं लागेल. आणखी काही तुम्हाला राहिले अजून येणार आहेत ते पण तुमच्याकडे देतो मी.
और सर, उन्हाळ्यात विमा फाडायला तरी मदत नाही आली सर, तरी नाव नाही द्या विमा योजनेमध्ये.
आणि खऱ्या अर्थानं साहेब, मी काल अक्षरशः मी तुम्हाला माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्ड आहे, काल मी गाव खेड्यावरून इकडे राहायला म्हणजे मी इथंच आहे, त्यामुळे मी इथं आलो होतो, घरी येत होतो. पीक विमा कंपनीत कर्मचारी साहेब अक्षरशः शेतकऱ्यांना पैसे घेतात 500-500 रुपये, 400-400 रुपये साहेब. काहीतरी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई व्हायला पाहिजे ना साहेब.
इथं ते पण साईट पण 2 दिवस झाले बंद केली आहे त्यांना. 72 घंट्याच्या आत क्लेम करायचं असते ना, तर त्यांना साईट बंद करून ठेवली आहे, म्हणजे क्लेम होणारच नाही आहे.
क्लेम करायचं तर पाणी पडलं अक्षरशः त्याच्यावर काहीतरी करायचं आहे.
72 घंटे मग ते रिजेक्ट होऊन जाणार ना. म्हणजे हे असे कारनामे चालू आहे ते. म्हणजे द्यायचं तर नाहीच, पण थंडही करायचं, आपल्याला थंड करायचं कुकडेचा काय करा.
पण आता एक सूचना मला देतो मी, हे तर मी पाहतो, हे तपासून घेतो कसं कसं काय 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 तुमचे जेही मागण्या आहेत त्याच्या संदर्भात. फक्त माझं एक तुम्हाला हे आहे, रिक्वेस्ट आहे की ई पीक पाहणीच्या संदर्भामध्ये तुम्ही स्वतः ई पीक पाहणी करा.
सर्व शेतकऱ्यांनी ते
आपण चालत नाही ना, आपण चालत नाही ना.
चालत नाही.
एक मिनिट, कसं आहे, म्हणजे तुम्ही पहिले ऐकून घेतलं तर तुम्हाला समजतं.
एक एक जण नाव.
मी तुमचा बोलणं तुम्ही बोललो काय तुमचं सारं संपलं असेल तर तुम्ही बोलून घ्या एकदा, मग मी सांगतो.
नाही नाही, बोला.
आणि अवास्तव कारण मला पटणार नाही. अवास्तव कारण मी ऐकून कोणाचं घेणार. माझं असं म्हणणं आहे की ई पीकच्या याच्यामध्ये शासन तुम्हाला आता 24 तारखेपर्यंत, 25 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत दिली. एका मोबाईलवरून 50-50 लोकांचे होतं करून घ्या. आता तुम्हाला स्वायत्त व्हायचं आहे, तुम्ही कोणावर अवलंबून राहू नका. तुमचा डाटा, तुमचा मोबाईल, तुमचं काम, तुमचं शेती याच्यावर जायचं, याच्यावर तुम्ही काय मस्का मारता तलाठी तुम्हाला रे बाबा माहिती
बरोबर आहे साहेब, पण
नाही, ई पीक पाहणीचा विषय नाही साहेब.
एक एक सांगतो ना, एक एक मुद्दा तो तिथून सुरुवात होऊन राहिली आहे. सारी सारी सुरुवात जी होणार आहे ना ती तिथूनच होणार आहे. याच्यानंतर आता ई पीक जर पाहणी केली तुम्ही, तुमचं जर समजा आता बरेच जण काय करतात की पराठी टाकतात, सोयाबीनचा भरता सोयाबीन टाकतात, पराठीचा मग भरतात वगैरे वगैरे बांगडी ती सुद्धा तुमच्या आता बंद. गुगल फोटो घेतला जाते आणि रेनफॉल सुद्धा आता तलाठी, तहसीलदार वगैरे डिसाईड करत नाही. महारेन वेबसाईट आहे, महारेनच्या वेबसाईटला जायचं, जिल्हा टाकायचा, तालुका खामगाव टाकायचा, सर्कल टाकायचं, गाव टाकायचं. त्याच्यामध्ये 65 मिलीमीटर जर पाऊस असला तर तिथे नैसर्गिक आपत्ती आली असं समजायला लागतं. 65 मिलीमीटर एका घटकेला 65 मिलीमीटर पाऊस आहे, बिनधास्त थांबून जायचं की आपला तालुका, आपलं गाव, आपला सर्कल, आपलं मंडळ, आपला शेत त्याच्यामध्ये आहे. आता टप्प्याटप्प्यानं पाऊस होऊन राहिला. काल आम्ही जात होतो तर साधारणतः 1-1.5 किलोमीटर प्रवास केला आणि पुढे जाऊ जसं गेलो तसं पूर्ण ठणठण एक थेंब पाणी नाही.
तिथं कोरडं झालं, तसंच होऊ लागलं पाणी. बरोबर,
मी 1-1.5 किलोमीटरच्या स्पॅनमध्ये पाऊस होते. मग आज तुम्ही काय म्हणतात, याचं घेतलं नाही घेतलं नाही, आता तो काय करेल सांगा. मी हे समजू शकतो की दोन शेताच्या मधातलं शेत सोडून दिलं, इकडचं घेतलं आणि इकडचं घेतलं, तर ते समजू शकतो की ठीक आहे, आता त्या 15 फूट, 20 फूट, 50, 100, 200 फूट तेवढं तेवढं सोडून दिलं पठ्ठ्यानं, इकडचं घेतलं इकडचं घेतलं, ते समजू शकतो मी.
याच झालं आता. बरोबर.
मी असं काही कोणाची हे नाही करत, परंतु ई पीकच्या अनुषंगाने जर तुम्ही तुमचा पेरा स्वतः भरला एका मोबाईल ॲपवरती तर तुमचा डाटा तुमच्याजवळ. आता हे ईपीकचं सॉफ्टवेअर जे आहे यावर्षी थोडा प्रॉब्लेम झाला. काही लोकांचा तुम्ही ईपीक केली, तुमचं सगळं झालं, तुमच्याजवळ आले ओके म्हणून सबमिटही केला, परंतु सातबाराला ईपीक आलं. किंवा काही लोकांनी केलंच नाही तरी सातबाराला ईपीक आलं, किंवा सोयाबीन टाकलं साहेब कपाशीचं आलं. ते काय आलं असेल, थोड्याशा चुका होतील. प्रायमरी स्टेजला आहे, एवढा मोठा लोक लाखो लोक तुझ्या दरवेळेस काम करत असतात, त्याच्यात थोडासा त्रास होतो. तर हे थोडंसं सुधारणा होईल. तुमच्या याच्यापासून जर तुम्ही चेक केला, तुमचा डाटा तुमच्याजवळ, तुमचा पीक पेरा तुमच्याजवळ, तुमचा सातबारा तुमच्याजवळ. आता याच्यानंतर सातबारा तुम्हाला मस्का मारायचं काम नाही. सेतूवर गेले, महासेवा केंद्राला गेले, तुम्हाला तुमचा सातबारा भेटून जाईल. याच्यानंतर दुसरा आहे, जर टॅक्स नाही भरला तर तो सातबारा फक्त पाहता निघणार नाही. हे पुढची स्टेप आहे. म्हणजे तुम्हाला सातबारा भरायला तालुका तलाठ्याकडे जायचं काम नाही आहे. तर तिथं बारकोड स्कॅन करा, पैसे सिलेक्ट करा, बँक अकाउंट टाका, दणकन पैसे शासनाच्या खात्यात आणि सातबारा तुम्हाला भेटून जाईल. हे त्याचे स्टेप्स आहेत. आता राहिला तुमचा नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने हे जे बाकीचे जे काय भानगडी झालेले, याचं घेतलं त्याचं नाही घेतलं वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये मी पाहतो की बऱ्याचशा तक्रारी आल्या की बा आमचं घेतलं नाही, तुमचं घेतलं नाही, हे दरवर्षी होतात. तुम्ही जोपर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो की बा गावातले सगळेच्या सगळे पंचनाम्याला हजर राहा, सगळेच्या सगळे, याचा अर्थ असा की बा तलाठी, मंडळ अधिकारी असते, कृषी सहाय्यक असते, ग्रामसेवक असते आणि सरपंच असते, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच, उपसरपंच, सदस्य कोणी ना कोणी. ते घ्या. तुमचा पंचनामा झाला, संध्याकाळी चावडीवर या, चावडीवर यायला प्रसिद्ध करा.
तुम्ही तेव्हा तुम्ही काय करता, आमचे आपलीच बदमाश आहे समजा आहे, मी मान्य करतो ना की काही काही लोक नाही असं म्हणत नाही, तुम्ही ठीक आहे, ते तुमचे आभारी आहे मी. पण मी म्हणतो की बा होत नाही एका त्या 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 दिवशी त्याला मिळतात, मग काय प्रसिद्ध करायचं, उद्या करतो
सर ते कारखान्यात भेटत नाही सर, ते बसून चालू
ऐक ना, 8-8 दिवसानं, मग 8 दिवसानं करतो, मग 10 दिवसानं करतो, मग हा माझा दोस्त आहे, मग याने चुपचाप दाखवतो किंवा अडकलाय, त्याचं त्यांच्या मते आपलं त्याचं नाही टाकलं, तर ती यादी प्रसिद्ध मी करून घेऊ. आता एप्रिलच्या याद्या आम्ही शासनाला पाठवलेल्या आहेत, त्या शासनाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झाले, त्याच्यानुसार शासन हिशोब करतो आणि तसेच पैसे तुमच्या खात्यात टाकतो. KYC केली की तुमच्या खात्यात पैसे येतात. मग आता त्या याद्या मी टाकू शकेल का? आता नाही होणार. तरी माझ्याजवळ मी आता दोन तीन ठिकाणी पाहिलं की असं झालं तसं झालं, मी जिल्हाधिकारी सरांशी बोलून तुमचं काय म्हणते ते म्हणजे बघू आपण. मी नाही म्हणत नाहीये, पण किंवा जे तुमचं नुकसान झालं आहे असंही म्हणत नाहीये, ते बघू आपण काय होतं.
सर, पंचनामे होऊन सुद्धा नाव टाकले, पंचनामे होऊन.
उद्या